काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राजूर शहरामध्ये घरोघरी गौराईंचं मोठ्या उत्साहात स्वागत झालं. तीन दिवस माहेरी आलेल्या गौराईंना खुश ठेवण्यासाठी विविध पदार्थ करण्यासाठी महिलांमध्ये लगबग पाहायला मिळाली. गणेशाच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी गौरींचं आगमन मोठ्या उत्साहात होतं. त्यांची बैठक व्यवस्था करण्यासाठी तसेच त्यांना विविध पदार्थांची मेजवानी देण्यासाठी महिलांची पंधरा दिवसांपासून तयारी सुरू असते. गौरींच्या सजावटीसाठी विविध प्रकारच्या फुलांच्या माळा, संसारोपयोगी साहित्य, विद्युत रोषणाई, महिलांनी तयार केलेले विविध खाद्यपदार्थ, फळे, विविध आकर्षक देखावे गौराईंना खुश करण्यासाठी केले जातात. तर गौरीच्या आगमनाच्या पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, सोळा भाज्या एकत्र करून बनवलेली भाजी, आमटी, भात, पापड, लोणचं अशा अनेक पदार्थांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. तर सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. मैत्रिणी एकत्र जमतात. या निमित्तानं विचारांची देवाणघेवाण होते. तिसऱ्या दिवशी माहेरी आलेल्या गौरी पुन्हा जाणार असल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर उदासीनता पाहायला मिळते. त्यांना पुढील वर्षी येण्याचं आवाहन केलं जातं. त्या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. गौरी विसर्जन झाल्यावर विसर्जन केलेल्या ठिकाणची वाळू आणून घरामध्ये सर्व ठिकाणी टाकली जाते. घरात सुख समृद्धी नांदू दे अशी भावना यामागची असते. राजूरमध्ये घरोघरी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला. प्रसिद्ध सराफ व्यावसायिक हर्षल सोनार आणि जयश्री सोनार यांनी यावर्षी फार्म हाऊस देखावा करून ग्रामीण भागातील शेतकरी घर असं देखाव्यातून साकारलं होतं. या निमित्तानं मित्र, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.